कोल्हापूर जिल्ह्यातील बीड हे गाव अभ्यासक आणि सामान्य लोकांमध्ये कुतूहलाचा आणि कित्येकदा विलक्षण गुण म्हणूनच प्रसिद्ध आहे. खास करून या ठिकाणी सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका तर बऱ्याच काळापासून बीड गावाला लाभलेला समृद्ध ऐतिहासिक वारसा समजून घेण्याचा प्रयत्न केला तर इतर वास्तुवैभव विरगळ, शिलालेख आणि इथे सापडणारी सोन्याची नाणी या साधनांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होतं. बीड गावचं वैशिष्ट्य म्हणजे येथे मोठ्या प्रमाणावर विरगळ सापडतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण कसबा बीडमधील महादेव मंदिराचे दर्शन घेणार आहोत. महादेव मंदिराचे बांधकाम तेराव्या शतकात द्वितीय भोजराजाच्या कारकिर्दीतील हेमाडपंथी बांधकाम आहे. या मंदिराचे बांधकाम हे अवजड लांब शिळांचा वापर करून मंदिराचे बांधकाम केले आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी तीन रेखीव दरवाजे आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला गणेशाची सुरेख रेखीव अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर मंदिराच्या समोरील बाजूस प्रवेशद्वारात एक रेखीव विरगळ देखील पाहायला मिळते. गर्भगृहाकडे जात असताना एकशे आठ शिवलिंग असलेला भव्य पाषाण पाहण्यास मिळतो. गर्भगृहामध्ये शिवलिंग पाहायला मिळते. त्याचबरोबर शिवलिंग व वरच्या बाजूस उमाशंकराची मूर्ती पाहावयास मिळते. तसेच गर्भगृहामध्ये पितळेचे सुबक मुखवटेही ठेवले आहेत. मंदिराच्या बाहेर रेखीव देखण्या तिरप्या मानेचा नंदी व काही उत्खननात सापडलेले शिवलिंग पाहायला मिळतात. त्याचबरोबर मंदिराच्या मागील बाजूस बीडचा वैभवशाली इतिहास सांगणारे अनेक विरगळ प्राचीनतत्व सिद्ध करणारे शिलालेख इथे आहेत.
नमस्कार, मी सूरज संजय तिबेले, यंग ब्रिगेड सुवर्ण राजधानी कसबा बीड या संघटनेचा सदस्य. आज आपण आहोत हे कसबा बीड गावातील शिवशक्ती प्रतिष्ठानाने निर्माण केलेल्या विरगळ स्मारकाजवळ. तर विरगळ पहिल्यांदा आपण समजून घेऊ विरगळ म्हणजे काय. का विरगळ हा शब्द साधारण विरकल या कानडी शब्दातून तयार झालेला आहे. विरकल याचा अर्थ वीराच्या स्मरणार्थ तयार करण्यात आलेला स्तंभ, त्याचंच मराठी रूपांतर आपण करतोय विरगळ या नावानं. तर विरगळ म्हणजे नक्की काय, तर विरगळात एकूण आपल्याला चार भाग पाहायला मिळतात. खाली युद्ध असतं, त्यानंतर इथं स्वर्गारोहण आहे आणि इथं कैलास पूजा आहे आणि त्यानंतर मोक्ष. तर सर्वात खाली आपल्याला त्याला काय बघायला मिळतं, त्याचा तो युद्ध जो वीर आहे आहे त्याचं युद्ध कशा प्रकारे झालं, तो कशा प्रकारे युद्ध केला आणि तो तिथं काय झालं, तो मरण पावला किंवा अमर झाला त्या युद्धामध्ये. त्यानंतर त्याला स्वर्गात नेण्यासाठी दोन अप्सरा आल्यात. याचं आपण काय उदाहरण देऊ शकतो की साधारण आपल्या संस्कृतीत मानलं जातं की ज्याचं कर्म चांगलं आहे त्याला स्वर्ग प्राप्त होतो. तर त्याचा स्वर्गाचा जो प्रवास आहे तो या दुसऱ्या टप्प्यात दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दोन अप्सरा दिसत आहेत ज्या चौरीधारी आहेत आणि त्या वीराला घेऊन स्वर्गात चालले, म्हणजे कैलासात चालले. तिसरा स्तरात आपल्याला बघायला मिळतं की तो वीर या शिवलिंगाच्या शेजारी बसला आहे, त्याची पूजा करतो. यासाठी या साईड आपल्याला पुजारी बघायला मिळतात. आणि सर्वात शेवटचा जो टप्पा आहे तो म्हणजे मोक्ष. आणखी एक आप आख्यायिका आपल्या संस्कृतीत आपल्याला ऐकायला मिळते, बघायला मिळते की ज्याचं जसं कर्म असतं त्याचं तसं त्याचा तसं त्याला मोक्ष मिळत असतो. तर या ह्या जो चौथा टप्पा आहे हो, त्याचा कळस जो विरगळीचा जो कळस आहे त्याला या वीराचा काय मानलं जातं, मोक्ष भाग मानला जातो. आपण कोणत्याही विरगळी पाहिला, या कसबाबीडमध्ये साधारण दोनशे सहा विरगळी सापडतात. त्या दोनशे सहा विरगळी जर तुम्ही पाहिलात तर कोणत्याही विरगळाचा जो चौथा टप्पा आहे म्हणजे मोक्षाचा जो टप्पा आहे तो कधीही कधीही सारखा भासणार नाही, कारण जास्तीत जास्त कर्म जास्त त्याला जेव्हा मोक्ष भेटत असतो. त्यामुळे आपल्याला कळस वेगवेगळे पाहायला मिळतात. आता हे विरगळमध्ये किती प्रकार आहेत, तर या आता समोर आपण पाहतोय तर हातगयुद्ध, इथं दोन वीर समोरासमोर लढत आहेत. त्यानंतर असतो अश्वयुद्ध. यासमोर आपल्याला बघायला मिळतं की दोन वीर या अश्वांवर आरूढ होऊन युद्ध करतात. त्यानंतर गजयुद्ध म्हणजे हत्तींवर आरूढ आरूढ होऊन केला करण्यात आलेलं युद्ध. त्यानंतर वाघाची विरगळ म्हणजे गावा गावचं गाव वाघांच्या हल्ल्यापासून रक्षण करणारं वीराचं, तसे एक वाघाची विरगळ आपल्या कसबा गावामध्ये यापूर्वी सापडली होते. त्यानंतर जनावरांचं रक्षण करणारी विरगळ आपल्याला इथं एकशे एक नंबरची जी विरगळ आहे ती जनावरांचं रक्षण करणाऱ्या वीराची विरगळ आहे. त्यानंतर आपल्याला जर तिथं कोपऱ्यात पाहिलं स सुरुवातीला एंट्रीलाच, तर त्या ठिकाणी आपल्याला काय बघायला मिळतं तर काही थोडे हंडे हंड्यासारखे आकृती साईडला आहे. तर साधारण खजिन्याची किंवा आपल्या सा सामग्रीची रक्षा करणाऱ्या वीराची ती विरगळ आपल्याला तिथं पाहायला मिळते. याशिवाय गावासाठी जी बलिदान दिलं जातं, बळी दिलं जातं, त्यांची विरगळ देखील आपल्याला इथं कसबाबीडमध्ये पाहायला मिळते.
याचबरोबर मंदिरात प्रवेश करताच डाव्या व उजव्या बाजूसही आपल्याला पार्श्वनाथ तीर्थंकरांची खंडित मूर्ती, गजलक्ष्मी भैरव, विष्णू अशा प्राचीन देवता मूर्तींचे भग्न अवशेष पाहायला मिळतात. या सर्व मूर्त्या या गावच्या अनेक ठिकाणी शेतात नांगरणी करत असताना सापडल्या आहेत. याचबरोबर महाराष्ट्रासह देशभरात प्रसिद्ध असण्याचे कारण म्हणजे इथे सोन्याचा पाऊस पडतो अशी एक आख्यायिका बऱ्याच वर्षापासून प्रचलित आहे. गावकरी यांच्या सांगण्यानुसार बीड गावावरती ईश्वराच्या कृपेमुळे इथे सोन्याची नाणी सापडतात. ही सोन्याची नाणी वरच्या दर्जाची असून मृग नक्षत्र ते स्वाती नक्षत्र या काळात पावसाच्या माध्यमातून ती पडतात असे ग्रामस्थ सांगतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती नाणी एका शेतात नांगरताना सापडतात आणि एका वेळीच एक नाणी सापडते. असे हे महाराष्ट्रातील वीरगळीचे गाव म्हणजे कसबा बीड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.